नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, महत्त्वपूर्ण असा अपडेट ladki bahin योजनेबद्दल जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे आपण महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील, ladki bahin योजना असेल, ladki bahin karj योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील, यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन असतो. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. तर मंडळी, चला जास्त वेळ न घालवता आपण पाहूयात ladki bahin योजनेचा जो काही महत्त्वपूर्ण अपडेट. तर इथे थंबनेल तर पाहिलाच असेल, ladki bahin योजना, ladki bahin मे महिन्याचा 11वा हप्ता जूनच्या पहिल्या आठवड्यात पडणार. तर मंडळी, इथे बहुसंख्य महिलांचा म्हणजे 100% महिलांचा जो काही 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता अजूनही महिलांच्या खात्यामध्ये वितरित झालेला नाही. याचं कारण असं होतं की जो काही निधी होता, जो काही लाडकी बहीणसाठी जो काही निधी लागतो त्या निधीची पूर्तता झालेली नव्हती. तर आता जो काही लाडकी बहिणीसाठी लागणारा निधी आहे तो आदिवासी मंडळामधून त्याची तरतूद करण्यात आलेली आहे. जो काही निधी आहे तो अवेलेबल करण्यात आलेला आहे. तर याचे वितरण लवकरच करण्यात येईल असे सांगण्यात आले होते. परंतु आता याची एक तारीख फिक्स झालेली आहे. तर जो काही जूनचा पहिला आठवडा आहे या आठवड्यात जो काही लाडकी बहीणचा 11वा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे तो पडणार आहे. परंतु बहुसंख्य महिलांच्या मनामध्ये प्रश्नही असा येत आहे की जो काही 11वा हप्ता पडेल पण 12वा हप्ता कधी पडेल? तर 12व्या हप्त्याचे अजून कुठल्याही प्रकारचा काही अपडेट आलेला नाही, कुठल्याही प्रकारची तारीख तिथे देण्यात आलेली नाही. परंतु जो काही मे महिन्याचा 11वा हप्ता आहे हा जूनच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे 5, 6, 7, 8, 9, 10 या तारखेमध्ये कधीही पडू शकतं. तर यामध्ये जो काही वटपौर्णिमेचा मुहूर्त आहे तर वटपौर्णिमेचा मुहूर्त साधून जो काही 11वा हप्ता आहे हा 11वा हप्ता वितरित करण्याचे योजले आहे. तर तुम्हाला कधी 5, 6, 7, 8, 9, 10 या तारखेमध्ये कधी तुमचा हप्ता आहे तो कधी तुमच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. जर याचबरोबर काहींचे अजूनही बँकेचे प्रॉब्लेम असतील, KYC problems असतील, DBT link नसेल तर त्यांनी लवकरात लवकर जो काही बँकेचे प्रॉब्लेम्स आहेत, DBT link करण्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यायचे आणि जो काही मे महिन्याचा 11वा हप्ता जो काही विलंब लागलेला आहे तो लवकरच तुमच्या खात्यामध्ये जूनच्या पहिल्याच आठवड्यात म्हणजे 5, 6, 7, 8, 9, 10 या तारखेमध्ये कधीही तुमच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. तर मंडळी, अशाच प्रकारे आपण महत्त्वपूर्ण अपडेट ladki bahin योजनेबद्दल जो काही 11वा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे, वितरणाचा अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर अशाच प्रकारचे आपण महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन असतो. तर अशा प्रकारचे अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्हाला चॅनेलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.